हाय, नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? हे आपलं बघा कॅमेरा कसा आहे माहिती आहे का? पुढचं, पाठचं, मागचं सगळं दिसतंय. हां, म्हणजे बघायला गेलं ना, मी ह्याच्यासाठी मी चेक करते की व्हिडिओ कसा बनतोय कसा नाही. कारण की मला सांगितलं ना तर फोन घेताना की तुमचा व्हिडिओ असं दिसणार, तुम्ही पुढे पण बोलणार, मागं पण, म्हणजे मागचं पण दिसणार आहे ना, असं आहे ना असं. तर मी चेक करते कसं वाटतं कसं नाही हा व्हिडिओ. तर तुम्ही पण नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि काय मला सेटिंग नाही जमलं ह्या फोनमधलं, तर मी तुम्हाला खूप दाखवायचा प्रयत्न करते. हो का, हे माझं घर आहे, ही माझा गोटा आहे माझ्या गुरांचा. हे बघा, तुम्हाला दाखवू शकते. हो काही कॅमेरा बिमेरा सगळं लागलं आहे. हे बघा, हे घर आहे आमचं. गावाकडं असंच असतं वातावरण. कोंबडीने किती अंडी दिल्या तुम्हाला दाखवते, चला. कोंबड्यांनो, कोंबड्या तर माझ्या सुवर्ण सोडून टाकलं. अयो, अंडीच अंडी हो का, चार अंडे गे, चार अंडे हो का. एक अंडं खाली आहे बघा, एक अंडं खाली आहे. कसं आहे भावानं माहिती आहे का? मी आता हे अंडे काढते. बया, कोंबडीचा गु लागला बया, शिवाय बोटाला या. अंड खायला भारी वाटते आणि कोंबडीचा गु लागला लय वाटते, बॅग वाटते. बघा, चार अंडे आहेत, देशी अंडे, गावरान अंडे आहेत. कसे आहेत माहिती आहे का? कालचे दोन असतात, आजचे दोन असतात. दोन कोंबडी अंड्या घालतात आमच्या. सवर्णा बाय, जा बाय, अंडी घेऊन जा. अंड्याची बिर्याणी करती मस्तपैकी. ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवते, गावरान अंड्याची रेसिपी दाखवते. जा बाय. माझी सुवर्ण लय भारी बाई का, काय पण म्हणा, लेकरू किती बी काम करतं. सकाळ जर हाताला, तिच्या हाताला हात नाही ग बाई. जा बाय, जा. अंड्याला गु लागला या.
खायचं मग.
बयो.
आता अंडच खायचंय म्हणजे.
अयो बयो, नको.
काय होतंय?
नकोय बया, नकोय बया, बयो बयो, लय घाण बोलती बया तू गई बया. अयो ए, मी हात धुती, माझ्या हाताला गु लागला होता कोंबडीचा. आज ना, आजचा व्हिडिओ तुम्हाला लय बघाय भारी भेटणार आहे. आज सुका दाजीसोबत जाणार आहे मी साडी घालून. मी आता आज अशी तयार होणार आहे. सुकाला मी येरच, म्हणजे सुकाला येर लागले माझं. हां, आता विचार करा तुम्ही थोडासा, ती सुका कुठं, मी कुठं. पण मी म्हणते जाऊन दे. हो का, माणसाला बघाय गेलं ना तो खूप काही सांगा नाही सारखं आहे बघा. आता ते कुठं ना कुठं माझ्यापाशी नादावलं या. हां, पण लय चॅप्टर आहे. मला म्हणते 500 रुपयाची साडी घेतो. मग विचार करा हो का, तो त्या झाडाजवळ येतो, त्या झाडाजवळ येतो, वाकू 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 मला बघतो सुका. हां, आणि बघतो बाई दिसते का, बाई दिसते का, बाई दिसते का. पण मी काय झालं माहिती आहे का, माझ्या मनी नाही ध्यानी नाही काहीच नाही. तर मी तिकडे गेलते कुठे, त्या माझ्या तिकडच्या घरी. माझं तिकडं घर आणि तिकडं राहते मी जरा. मग मी इकडे येते कधी कधी. तो काल नेमकी मी ह्या साईडला आली तर सुका हिथं होता, ह्या कोपऱ्या होता. हां, आणि मग त्यांनी मला बघितलं, लय खुश झाला. मी म्हटलं चला आता ह्याला कसं आहे सुखा सगळं जाय, डायरेक्ट व्हिडिओ कॉल नाही जायचं. सुखाला थोडंसं लाडी गोडी लाडी गोडी लावायला लागतं. मी म्हणलं दाजी कसं आहे तुम्ही, बरं आहे का? अहो काल मी फोन घेतला, तुमची मला आठवण आली. हां तर मग म्हणलं चला तुम्हाला मी फोन दाखवते, हे सगळं असं त्यांना बोलली. मग म्हटलं की मग त्याला थोडंसं पटावला मी जरा, बातो बातो मी बातो बातो मी त्याला चांगला पटावला. मग तो चांगला पटला. हां चांगला पटला. मग पटल्यानंतर मग मी त्याला म्हटलं चला दाजी आपण पंढरपूरला जाऊया. त्याला पण लय वाटलं खरंच, तर पण मला होय जाऊया म्हणला. म्हणलं चला पटलाच्या ट्रॅक्टरमध्ये जाऊया. ते म्हणतो ट्रॅक्टरमध्ये जायचं असतं वय. मी म्हणलं काय झालं, ट्रॅक्टरमध्ये मजा येते म्हटलं. हे बघा हे मोकळं रान आहे इकडं. हो का, हे आमची झाडं आहे तिथं, येल बिल आहे एकदम. आता इथं निवांत बसते जरा. हे मुदाम मी पाचचा कॅमेरा चालू केला आहे. हे बघा कसं गाव आहे आमचं, गाव किती भारी, क्लिअरिटी कशी आहे क्लिअरिटी बघा. झूम बी करू शकतो आपण. मागचा कॅमेरा झूम केला आहे मी. तिकडं स्वामींचा मठ आहे तिकडं त्या साईडला बघा. आणि गाववाले भारी बघा माझं, काय पण म्हणा गाव माझं बागायत आहे, म्हणजे गाव हिरवंगार गाव आहे, सगळीकडं गावातच गावात आहे एकदम बघा. चला आता तुम्हाला दाखवते आमची पटली बायका जायचं हो का. इथं भोपळे हो का, फुकाट भोपळे हो का, गावाला मुंबईला इकत असतात भोपळे हो का. हे झाड हो का, कुठं पण याल कुठं पण येतात हो काही, कोण खात पण नाही, मी पण नाही खात, मला पण नाही आवडत भोपळा आहे. तर बघा कोंबडा म्हणतोय कुकूची काय, तुझ्या बापाने बोललं होतं का वय ना नरसाळ्या, 8-9 वाजल्या आणि आता वरात वय कुकूची काय <clears throat> कुकूची काय. <laughs> कसं आहे भावानं. चला हा का हे आपलं सगळं तुम्हाला दाखवलंय बघा मी. औ कुठं थांबवायचा व्हिडिओ आहे, ह्याला बटन्स नाही, व्हिडिओ थांबवायचं बटन्स नाही, डायरेक्ट हे होतं एकदम. चला आता हे बघा माझं घर बघितलं का तुम्ही, हे माझं हे काही गेट लावलं आहे बघा. कोंबडा कसा वराटतोय कुकू चिकाय. आता बघा कसा वराटतोय बघा, कुकू चिकाय कुकू कुक. <clears throat> माझा गळा खराब झालाय हो. हा वरद आहे भाऱ्या वरद. हा कुकू कूक. आता तो लाजला कोंबडा बघा, लाजला पण नाही हा, त्याला पण जोर येतोय. कुकू कूक कुकू कूक.
कुकू कुक. लाजला तो, लाजला. कोंबडा पण लाजतो मला बघून. <laughs> बघा आता ही ही बकरी, ही पण बकरी आमच्याकडे बकरी आहे बघा. डॉगी, हाय मेरा डॉगी, कसा आहेस, काय करतो? बघा ही डॉगी आमचा लय खतरनाक आहे बघा, कोण आतमध्ये येऊन देत नाही हो का. नारळाची टवकं काढली बघा काल, किती तर काढली मी. अजून तुम्हाला दाखवते नारळाची. आता कसं आहे माहिती आहे का, आता माझ्या आईचं वरिसर आहे ना, तर लोक येतात आता, ते पण नारळ लागतात ना आम्हाला, कारण आता जेवण बिवण बनवायला लागेल, ते खोबरं बिबरं सोलायला लागेल, सगळी तयारी करायला लागेल. सलोनी काय करते बाई, सुट्टी लागली का तुला?
नाही.
कधी लागायची का बाई तुला?
आज आज शाळेत जायचं, मग उद्यापासून सुट्टी.
होय बघा सलोनीची सुट्टी लागली आता तिला, आजच्या दिवस शाळा आहे. चला बघा तिथं आमचं बाथरूम आहे बघा त्या साईडला. हो का, हे हे सगळं अंगण आहे आपलं. आता गुरं नाहीत सध्याला. चला मी तुम्हाला आमच्या आईचं रूम दाखवते. बघा आमच्या आईचं रूम तुम्हाला दाखवते. हे माझ्या आईचं घर आहे. हे बघा, हे बघा माझ्या आई, बघा माझ्या आईचं फोटो तिथं आहे. आता माझ्या आईला वरीस होईन बघा, एक वर्ष झालं. हे माझ्या आईचं देव आहे. आईला अंबाबाईचं अंगात येतं ना. हे बघा आई, बघा आई राजा उदे उदे बोल भवानी माता की जय. मला लय चांगलं वाटतं बोलायला आईचा उद्गार. बघा हे सगळं देव सगळं नवीन आणायचं, आता ताट नवीन आणायचं, ताट आहे ना माझ्या आईच्या हातावर का. माझ्या आईचा फोटो बघा. बघा आईला माझं वर्ष झालं. हे माझा भाव आहे बघा. काय जिंदगीचा भरोसा आहे होय सांगा. हे माझ्या आईचं कसा होता संसार बघा. आता माझ्या आईचं इथं घरामध्ये सगळं भंगार सामान भरून ठेवलं आहे. इथं कोण राहत नाही, काहीच नाही. ही चार आपली भांडी आहेत आपली. आपा इथं झोपतात ना कधी, आपल्याला पाणी बिणी प्यायचं का, नारळ सोलून ठेवलं तेवढं मोठं, कारण आता नारळ लागतात ना, आता पाहुणे येतात जातात ना. तर ही कमसे कम 50 नारळ आहेत बघा. अजून तिथं कवटं काढायचं त्याची, तर ही सोलून ठेवली काल म्हणा, अजून ठेवायचं ते, कारण आता हे लागन आता आपल्याला, काय म्हणतात, नारळ लागतं ना आता, बरोबर आहे का नाही? हे सगळं बघा आमचं घरदार आहे, सगळं चांगलं आहे. आता काय करायचं काही घराचं काम करायचं जरा, पण आता एवढं नाही केलं. भावाला पण सगळं बघायला लागतंय ना, घरदार सगळं एकदम आहे का नाही. TV बीव्ही आहे तिकडं. तसं कसं वाटलं तुम्हाला आमचं हे माझं माझं मी हा व्हिडिओ का बनवला की ही आहे ना आपलं काय म्हणतात त्याला डबल किन कशी येते ते बघण्यासाठी मी बनवला आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की डबल किन म्हणजे तुम्ही पाठचं मोरचं बी दाखवू शकते जरा, म्हणजे असं छान आहे. तसा फोन छान आहे, मला भारी वाटला. कसं आहे माहिती आहे का भावांनो? Doggy good morning. बघा डॉगी माझा किती भारी आहे ना.
काय रे बापू, काय करतो काय? पहिला मला, मी नवीन नवीन आलते ना, पहिली बार आलते ना, तेव्हा लय मला भोकायचा. आता त्याला माहीत झालं ना की मी इथलीच आहे, ह्याच घराची परिवारमधली हाय, म्हणून डॉगी मला प्रेमाने बघतो. हाय मला बापू, कसा आहे तू, कसा आहे तू, काय खाऊ वाटते तुला? मुका जत्रा मला चांगलं त्याच्या मनपसंतीचं आणून द्यायचं. तुला चिकन खाऊ वाटतंय? चिकन आणून देऊ? काय खायचं? चिकन, मच्छी, मच्छी, हा मला माहिती आहे. ठीक आहे, आपण ह्याला काय पाहिजे, काय पाहिजे? मच्छी, मच्छी नको म्हणते. मटन, मटन, कोंबडीचं मटन, कोंबडी, कोंबडी. काय खाऊ वाटते तुला? काय खाऊ वाटते, काय खाऊ वाटते सांग की बापू, काय खायचं तुला, काय खायचं बाबू? बघा, मी त्याच्यापास जात नाही, तो चावतो ना म्हणून जात नाही बाबा, मला भ्या वाटतं. पण त्याला मी खायला घातलं ना, तो माझ्या संगती खूप चांगला राहीन. डॉगी, डॉगी, तुला मी चिकन आणते, ठीक आहे? आणि शिजवून तुला बिर्याणी खायला घालते, ठीक आहे? चला, आपण बिर्याणी खायचा व्हिडिओ बनवते नक्कीच. मी डॉगीसाठी बिर्याणी बनवते. तुम्हाला काय वाटते, काय बनवायला पाहिजे डॉगीसाठी? काय बनवू बापू, काय बनवू, काय बनवू, काय खायचं तुला, काय खाऊ वाटते? काय ना म्हणते बघा की वर प्रेमाने मुका जत्रा चांगलं बोललं तर जत्रा किती चांगलं बघते बघा. बाबू काय पाहिजे तुला, काय पाहिजे, काय पाहिजे तुला, काय पाहिजे सोन्या, काय पाहिजे, काय सांग लोक. काय म्हणलं तुम्हाला कळलं का? तुम्हाला कळलं काय पाहिजे बापू? बिर्याणी पाहिजे म्हणलं का मटण पाहिजे का मासं पाहिजे म्हणलं? तुम्हाला माहिती आहे का काय म्हणलं आमचा डॉगी तुम्हाला? म्हणतो मला काय नको, तू बोलली सगळं आलं म्हणला मला. बघा त्याची भाषा मी समजते. बघितलं ना, आहे का नाही मला डोकं? सांगा बरं. तो मला मला काय नको बाये, तू सुखी राहा, चांगली राहा, ठीक आहे. पण मी डॉगीला खरंच सरप्राईजमध्ये देणार, मी बनवून देणार, पण बनवून देते. चला बाय बाय. हा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा. बघा हे बघा आमचं वातावरण आहे, ठीक आहे. चला मी बसली निवांत बसते, कुठं पण बसते आता मी, काय करते. चला बाय बाय, लव you. आणि आजचा ब्लॉग आज ना तर उद्या ब्लॉग येईन. मस्त साडी घालती आणि धन्यासंग आणि सुखासंग लय भारी व्हिडिओ बनवते. हा सुखाला म्हणते दाजी धन्यासंग फिरायला चालली पिक्चर बघाय बारामतीला म्हणते मी. लय मजा करते आज बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला एवढा मस्त कॉमेडी करते ना मी, सांगाय नको. दोघं भाऊ भाऊ, हा दोघं भाऊ भाऊ सुखा, पण दोन दाजी लय भारी आहे का. तो कोणाच्या आद्यात नसतो, कोणाच्या मध्यात नसतो, कोणाच्या कोणासंग बोलत नाही, पण तो माझ्या संग बोलला बाई. सगळे लोक बोलतात बाई तू खरंच बाबा म्हणायला लागन, तो धान्या कोणासंग बोलत नाही, काहीच नाही, नाही बोलत, खरं सांगितलं, लय सज्जन आहे. आता धान्याची दारी करायला लावते मी धान्याला, बघा लक्षात ठेवा. धान्याला गोड बोलून बोलून धान्याला म्हणलं दाजी एवढा तुम्ही चिकना दिसता पण दारी बनवा की किती भारी दिसता तुम्ही.
असं असं करून त्याला मी दाढी करायला लावते नक्की. आज त्याच्या मागं लागते. त्याचा नंबर नाही माझ्याकडं, पण मी त्याचा नंबर घेते शोधून, फोनवर बोलते, दाजी मी तुमची लाडकी बाई, कसं आहे तुम्ही, काही झालं गळा खराब आहे, लई प्रेमाने बोलते दाजीला. म्हणजे दाजी चला की फिरायला जायचं आहे आपल्याला, ते दारी बिरी थोडीशी करा बरं. आपण त्याची दारी, तो दारी करत नाही हा कधीच, त्याला ती दारी आवडते, पण बघू आपण त्याला प्रेमाने बोलल्या तो करतो का बघू हा. ठीक आहे, चला मग आपण आज ना दाजी सुका दाजी कर आणि धान्या दाजी कर जाऊया आपण. ठीक आहे, आमची पाहुणे आहेत बरं का, ऑनली पाहुणे आहेत आणि खूप चांगले आहेत एकदम. ठीक आहे, चला मग बाय बाय, लव you.